तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे ते एकदम फुल कडक झालेला आहे. आपल्या व्हिडिओ थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला जे मटेरियल आहे ते आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईटने तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण capcut ॲपमध्ये एडिट केलेला आहे. capcut app तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळून जाईल किंवा मित्रांनो तुम्हाला गुगलवरून किंवा क्रोमवर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला अजून देखील जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला.
ही सुगंधी धुंद काया भेट देते तुला. मावळा मी मर्द गडीत, हिमतीची हीच घडीत, दे इशारा इश्क सारा ये ना माझ्या.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले जे सुपर VPN app आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. मित्रांनो, माझा अपडेटला आहे त्यामुळे मला अपडेट मागत आहे. तर तुम्हाला तर मित्रांनो एक ॲड होऊन जाईल 5 सेकंदाची. तिथून ॲड आपण स्किप करून घ्यायची आहे. आणि इथं कनेक्टेडचा ऑप्शन आहे मित्रांनो, कनेक्टेडवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचं जे VPN आहे ते कनेक्टिंग चालू होईल, कनेक्टिंग व्हायला. ते कनेक्ट आपलं झालेलं आहे सक्सेसफुल. डायरेक्ट बॅक यायचं आहे, तुम्हाला capcut ॲपमध्ये यायचं आहे. capcut ॲपमध्ये आल्याच्यानंतर इथं सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला न्यू प्रोजेक्ट दिसत आहे. सिम्पली त्यावरती क्लिक करून इथं मित्रांनो फोटोजमध्ये जायचं आहे. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर इथं अल्बममध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचा जिथं जो काही फोटो असेल, जिथं कुठं फोटो असेल तो तुम्ही मित्रांनो ते ॲड करून घ्यायचा आहे. तर मी मित्रांनो माझा फोटो ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ ती म्हणजे आपल्या फोटो ती क्लिक करायचं आहे. फोटो अशा प्रकारे मित्रांनो 14 ते 15 सेकंद ओढत आणायचा आहे, परत सुरुवातीला यायचं आहे. इथं ॲड ऑडिओवरती जायचं आहे, इथे एक्सपांडमध्ये जायचं आहे. ह्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपला एक व्हिडिओ दिला आहे, तुम्ही व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर अशा पैकी आता सॉन्ग मिळून जाईल आपल्याला थोडंसं. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की परत थोडंसं बॅक यायचं आहे, परत ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथं कॅमेरामध्ये यायचं आहे. कॅमेरामध्ये आल्याच्यानंतर तुमचा जो काही व्हिडिओ असेल मी तुम्हाला जिथे दिलेला माझा आता आपण जो व्हिडिओ बनवत आहे तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, मी तो व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर अशा प्रकारे थोडासा लहान करायचा आहे आणि तो सेंटरला कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्याप्रमाणे जी आहे ती एडिटिंग करता येईल व्यवस्थित. तर बघू शकता आपण ह्या व्हिडिओच्या लास्टला जाऊ.
अशा लास्टला आल्यानंतर परत फोटोवरती क्लिक करून स्क्रिप्टवरती क्लिक करून पुढचा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. अशा पण डिलीट करून घेतल्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं लोडिंग होऊन जाईल. परत थोडं खाली गेल्यानंतर इथं डायमंड शेप मित्रांनो झूम आहे, तर यावरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ह्याचा झूम मित्रांनो आपण कुठपर्यंत आहे तो आपण बघून घेऊ. तर मित्रांनो माझ्या अंदाजे ह्याचा झूम करेक्ट 6 सेकंदात थोडंसं पाठीमागं आहे, बघू शकता. इथं परत ओढत आणायचं आहे. परत तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे, तर स्क्रिप्टमध्ये यायचं आहे. स्क्रिप्टमध्ये आल्याच्यानंतर इथं हा जो ऑप्शन हा तुम्ही सिलेक्ट करू शकता, किंवा जर तुम्हाला हा जो पाहिजे असेल, किंवा मित्रांनो आपल्याला तिन्ही पण ऑप्शन आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणता ऑप्शन घ्यायचा आहे म्हणजे हा पण बघू शकता. एकसारखे 3 फोटो आणि हा एक उलटा, एक सुलटा आणि परत एक सुलटा, म्हणजे एक उलटा, म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो फोटो आहे तिथून ॲड करून घ्यायचे आहे. फिल्टर मित्रांनो पूर्णपणे कमी करून घेऊ आणि अशा प्रकारे जे आहे तिथं ॲडजस्टमेंट करून ओकेवरती क्लिक करून देऊ. तर अशा झाल्याच्यानंतर बघू शकता हे जे पण हा फोटो जो आहे तो करेक्ट आपल्याला 9 सेकंदामध्ये वाढवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर अशा 9 सेकंदामध्ये वाढवून घेतल्यानंतर परत थोडंसं बॅक येऊन जिथं मित्रांनो आपला पहिला इफेक्ट संपतो त्यात थोडंसं पाठीमागे यायचं आहे, तर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की ट्रेनिंगमध्ये यायचं आहे. ट्रेनिंगमध्ये आल्याच्यानंतर हा कॅमेरा मोशन हा इफेक्ट आहे, किंवा तुम्ही जर नाईट क्लबमध्ये आला तर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथं भरपूर ऑप्शन बघायला मिळतील, किंवा कॅमेरा मोशन हा जो इफेक्ट आपण हा ॲड करून घेऊ. ॲड करून घेतल्याच्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं, म्हणजे मित्रांनो आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर परत थोडीशी जी लेअर वाढवून घेऊ मित्रांनो. अशा वाढवून घेतल्यानंतर परत व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर नाईट क्लबमध्ये आल्याच्यानंतर 2 नंबरचा मित्रांनो इफेक्ट आहे तो ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर मित्रांनो जिथं आपला परत इफेक्ट अशा प्रकारे संपतो तिथे यायचं आहे, ते बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो थोडंसं पुढे जायचं आहे आणि ग्लोनिंग लेन्समध्ये यायचं आहे. ग्लोनिंग लेन्समध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो ज्यामध्ये भरपूर इफेक्ट आहे बॅकग्राऊंडसाठी आपल्याला बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणता बॅकग्राऊंड पसंत पडेल तर तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. तर मी सिम्पली ह्याच्यामध्ये बॅकग्राऊंड जो आहे एक ॲड करून घेऊन घेतो. तर बघू शकता मित्रांनो मी ह्याच्यामध्ये जो आहे हा जो इफेक्ट आहे ॲड करून घेतलेला आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट्स आपल्याच्यानंतर बघू शकता इथं आपला इफेक्ट्स होतो तिथे यायचं आहे. परत व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं खाली जायचं आहे. खाली गेल्याच्यानंतर इथं मित्रांनो बघू शकता आपला हा जो इफेक्ट आहे, सॉरी आपण थोडं खाली जाऊ, हा रोलिंग फ्रेम हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. ॲडजस्टेबलवर जायचं आहे, फिल्टर पूर्णपणे कमी करायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा वेळी ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर परत जिथं आपला इफेक्ट संपतो त्याच्यात थोडंसं पाठीमागे यायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं अशा वेळी पुढे जायचं आहे. बघू शकता अशा वेळी पुढे गेल्याच्यानंतर तर डिस्टॉर्शनमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणता इफेक्ट चांगला वाटतो त्याप्रमाणे तुम्ही ते इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो मला हा इफेक्ट चांगला वाटलेला आहे, तर ते इफेक्ट मी मित्रांनो देऊन घेतल्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे आपला असा प्रकारे इफेक्ट संपून जाईल बरोबर आणि व्हिडिओसाठी संपून जाईल. परत सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, ओव्हरलेमध्ये जायचं आहे. मगाशी आपण जो व्हिडिओ ॲड केला होता त्यावरती क्लिक करून इथं मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि ते डिलीट करून घ्यायचं आहे. परत ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं, फोटोजमध्ये जायचं आहे. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर <clears throat> इथं मित्रांनो तुमचा जो काही इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक येऊन मित्रांनो तुम्हाला जिथं पाहिजे आहे तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. अशा वेळी सेट करून घेतल्याच्यानंतर परत ती जी लेअर आहे ती व्हिडिओवरती पूर्ण वाढवून घ्यायची आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. वरती कोपऱ्यात सेटिंग्सला एक शेअरचा आयकन आहे, सॉरी 1080 पिक्सल साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही व्हिडिओ तुमचा एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ जर पूर्ण झाला तर सुपर VPN मित्रांनो ऑफ करा अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.